शेतकरी बंधूंना आज बघू शकता चार तारखेची आवक, चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ट्रॅक्टर बघू शकता, फुल ट्रॅक्टर म्हणजे मार्केट पूर्ण भरलेलं आहे, खाली बंद तरी अजून मागे बघू शकता अशा प्रकारची आवक आहे आज. आणि चला अजून भाव बघायला जाऊ परत. तर व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करून द्या.
ये हजार पंचावन्न.
आणि कांदा कुठला आहे? तर पहिलं ट्रॅक्टर बघतोय मित्रांनो आपण, एक हजार पंचावन्न रुपये बघ गेला. हे दादा आहे.
मालक मै नाही ना.
कांदा कोणत्या गावाचा आहे दादा?
केरजर.
केळझर. आणि भाव काय गेलाय? भाव काय गेलाय?
एक हजार पंचावन्न.
एक हजार पंचावन्न. बघू शकता एक हजार पंचावन्न रुपये जायला हा कांदा. बघू शकता आपण क्वालिटी, अशा प्रकारचा कांदा आहे, एक हजार पंचावन्न रुपये. चला तर पुढचं बघू आपण लगेच. गाव कोणतं आहे आपलं दादा? मोहनदरीचे आहे ते. तर बघू त्यांचा कांदा कसा आहे. अशा प्रकारचा कांदा आहे एवढा. तर अकराशे रुपये जायला हा, एक हजार शंभर. तर हे दादा आहे आपल्या मोहनदरीचे. पुढचं ट्रॅक्टर आहे बघू. कुठले आहे आपण? गाव रवळजे. काय भाव गेला आज? बाराशे. बघू शकता कांदा, अशा प्रकारचा कांदा आहे, बाराशे रुपये भाव जाईल. याचं कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं? मुलकांचं बियाणं आहे. क्वालिटी मस्त आहे, कलर वगैरे पण छान आहे. बाराशे रुपये जाईल. राऊंड फिगर बाराशे का? राऊंड फिगर बाराशे, बाराशे रुपये. काय भाव गेला वा? कुठला कांदा आहे? हिंगवे. हिंगवे, हिंगव्याचे दादा बघू शकता बाराशे दहा रुपये जायले हा. एक हजार दोनशे दहा, एक हजार दोनशे दहा. तुमचा काय भाव गेला? आठशे दहा. गोल्टी मित्रांनो आठशे दहा रुपये जायले. आणि गोल्टी कुठले? मोमुख. हे दादा आहे मोमुखचे, आठशे दहा रुपये. असे गोल्टी आठशे दहा. तेराशे. तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी. हे दादा आहे. गाव कोणतं आहे आपलं? दयानेचे ते. आणि त्यांचा कांदा बघू शकता, ट्रॉली पूर्ण भरलेली आहे. तेराशे फिक्स, तेराशेच गेलं का? तेराशे रुपये, एक हजार तीनशे. हो गया कांदा. असं गाव कोणतं आहे? मोमुख. मोमुखचे एक हजार पन्नास रुपये भाव जायला त्यांचा. बाराशे. बघू शकता मित्रांनो बाराशे रुपये भाव जायला आज कांदा क्वालिटी. एक हजार दोनशे. तर खादचा ट्रॅक्टर आहे मित्रांनो, बघू आपण खाद काय भाव गेले. हे दादा आहे आपले.
पाचशे तीस रुपये गेलेली.
गाव कोणतं आहे आपलं दादा?
आहे दया ना गाव.
दयानेचं गाव, दयाण्याचे ते. खाद बघू शकता, ही खाद आहे ट्रॅक्टरमध्ये.
हो मग काय म्हणजे दाकीवर
आणि भाव काय गेले?
पाचशे तीस.
पाचशे तीस, पाचशे तीस रुपये खाद.
पंचावन्न. तर बघू शकता मित्रांनो, कांदा क्वालिटी अशा प्रकारचा आहे कांदा. हा कांदा आहे. हे दादा आहे आपले. गाव कोणते आहे भाऊ? दह्याने. दह्याण्याचे भाऊ. तर अशा प्रकारचा कांदा आहे. अजून दाखवतो तुम्हाला कांदा क्वालिटी. तेराशे पंचावन्न ना, एक हजार तीनशे पंचावन्न रुपये, तेराशे पंचावन्न. तर दुसरं ट्रॅक्टर जवळ आलोय. काय भाव गेला आज? अकराशे. अकराशे. बघू मित्रांनो, अकराशे रुपये जायला. अशा प्रकारचा बघू शकता कांदा क्वालिटी अशी प्रकारची. गाव कोणतं आहे आपलं? केरजळ. केरजळचे दादा. अकराशे फिक्स. अकराशेच गेला का? राऊंड फिगर अकराशे रुपये. अकराशे, एक हजार शंभर रुपये. तर अशा प्रकारचा कांदा आहे शेतकरी. तर बघू आपण. हे दादा आहे. कुठले आहे आपण? गाव कोणतं आहे आपलं? केळझर. आणि भाव काय गेलाय?
नऊशे पंच्याहत्तर.
नऊशे पंच्याहत्तर. हे दादा आहे, नऊशे पंच्याहत्तर रुपये भाव जायला. नऊशे पंच्याहत्तर. तुमचं कुठं आहे? काय भाव गेला?
आठशे.
आठशे. तर बघू शकता या ट्रॅक्टरमध्ये कांदा आहे, आठशे रुपये भाव जायला. हा बघू शकता. आणि गाव कोणतं आहे आपलं? केळझर. केळझरचेच आहे ते पण. पंधराशे. तर बघू आपण या कांदा पंधराशे रुपये जायले. अशा प्रकारचा आहे.
हा मग मालक वकीलशी आता.
तर अशा प्रकारचा आहे कांदा क्वालिटी. दादा कुठले आपण?
दया ना, दया ना.
दह्याने. दह्याने कळवण. तर अशा प्रकारचं आहे. याचं बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे याचं?
ये येरोला.
येल्लोरा.
येलोरा.
येल्लोराचं बियाणं आहे. कांदा बघू शकता. पंधराशे. काय भाव गेला हो आपला? हजार. हजार रुपये भाव. एक हजार. गाव कोणतं आहे आपलं? गाव पाळे. पाळेचे दादा. एक हजार रुपये. एक हजारच ना? एक हजार. तेराशे. कांदा कुठला आहे? नाळे. नाळेचा कांदा आहे. एक हजार तीनशे रुपये जायले हा. तर ही खाद आहे. खाद काय भाव गेले?
तीनशे दहा.
तीनशे दहा. गाव कोणतं आहे आपलं?
सत्तानी.
गाव मळगाव.
मळगाव, मळगाव.
तीनशे दहा रुपये खाद बघू शकता. तीनशे दहा. काय तीनशे बघू शकता, एक खाद तीनशे रुपये जायला हे. चला पुढचं पटापट बघून घेऊ. लिलाव इतकं खूप पुढे गेलेला आहे. काय भाव गेला हो दादा? बाराशे पन्नास. कुठला कांदा आहे? मोरकुरे. तुम्ही बघू शकता बाराशे पन्नास रुपये जायले हा. एक हजार दोनशे पन्नास. तुमचा काय भाव गेला?
बारा बारा नव्वद.
बाराशे नव्वद. कुठला कांदा आहे?
बिल्डर.
कुठला?
बिल्डर बिल्डर.
कुठं आलाय?
ते डान्स होता जवळ.
डांग सौंदाण्याजवळ. बाराशे नव्वद ना? बाराशे नव्वद रुपये.
एक हजार पन्नास. बघू शकता, एक हजार पन्नास रुपये झालाय. गाव कोणतं आहे? चापापाडा. चापापाड्याचे शेतकरी. एक हजार पन्नास रुपये भाव भेटलाय आज कांदा. काय भाव गेला? तर बघू शकता मित्रांनो, एक भाव बघू आपण काय भाव गेला. काय भाव गेला? नऊशे पंच्याहत्तर. नऊशे पंच्याहत्तर रुपये. तर बघू शकता, अकराशे रुपये जायला हा. एक हजार शंभर. हा काय भाव गेला? अकराशे पाच. तर अकराशे पाच रुपये जायला. बघू शकता कांदा क्वालिटी. गाव कोणतं आहे? कुठला कांदा? वडाळे. हे दादा आहे आपल्या वडाळ्याचे. अकराशे पाच ना? अकराशे पाच रुपये. साडे अकरा, अकराशे पन्नास रुपये हा जायला. बघू शकता, अकराशे पन्नास. गाव कोणतं आहे? रवळजीचे आहे ते. अकराशे पन्नास पर्यंत जायला पाहिजे होता असा. तेरा चौदाशे पर्यंत. तर बघू शकता, तेराशे चौदाशे पर्यंत. क्वालिटी चांगली आणि भाव कमी केला, भाव कमी जायला आज. भाव का भाव गेला? तर हा बघू शकता, हा कांदा अकराशे ऐंशी रुपये जायला. गाव कोणतं आहे तुमचं? दरे बनगे. अकराशे ऐंशी रुपये. एक हजार शंभर, एक हजार ऐंशी. तुमचा काय भाव गेला? अकराशे अकराशे वीस. अकराशे वीस रुपये. तर हा कांदा बघू शकता मित्रांनो, बाराशे रुपये गेलाय. दर्जा दादा आहे. कुठले आपण? पठावा. पठाव्याचे ते. बघू त्यांचा कांदा कसा आहे. अशा प्रकारचा कांदा आहे. भाव काय गेलाय? बाराशे वीस. बाराशे वीस रुपये. एक हजार दोनशे वीस. दादा आहे पठाव्याचे. शकता मित्रांनो, हा कांदा दादा आहे. काय भाव गेला? भाव काय गेला? हे दादा आहे का? काय भाव गेलाय? पंधराशे वीस. तर त्यांचा कांदा आहे पंधराशे वीस रुपये. अशा प्रकारचा कांदा आहे. गाव कोणतं आहे आपलं? गाव कळंबते. आणि याचं बियाणं कोणतं आहे? घरचंच बियाणं आहे. हे दादा आहे, त्यांचा कांदा गेलाय हा पंधराशे वीस रुपये. एक हजार पाचशे वीस. तुमचा काय भाव गेला? भाव काय गेला? बाराशे पासष्ट. बाराशे पासष्ट रुपये. गाव कोणतं आहे आपलं? बाराशे पासष्ट रुपये. बघू शकता त्यांचा कांदा क्वालिटी होता. एक हजार दोनशे पासष्ट रुपये. चाळीस. तर हा कांदा आहे अकराशे चाळीस रुपये जायला हा. तर हे दादा आहे, आता त्यांच्याशी बोलू. गाव कोणतं आहे आपलं दादा? ओझर. आणि भाव काय गेला? अकराशे चाळीस. अकराशे चाळीस रुपये. हा बघू शकता कांदा एक हजार एकशे चाळीस. तर बघू शकता तेराशे पंचावन्न रुपये जायला हा. आणि गाव कोणतं आहे आपलं दादा? कुठलं? ओझर. ओझर. एक हजार तीनशे पंचावन्न रुपये. तेराशे पंचावन्न. त्या पंधराशे रुपये जायला हा. बघू शकता एक हजार पाचशे. कुठला कांदा आहे? कांदा कोणत्या गावाचा आहे? कांदा कुठला आहे? कळंबते. बियाणं कोणतं आहे माहिती आहे का?
हा गुलाबी रॉयल पिंकचं बियाणं आहे. एक हजार पाचशे रुपये जायला हा कांदा बघू शकता. अकराशे पंचवीस. कुठला कांदा आहे? अकराशे पंचवीस रुपये. गाव कोणतं आहे आपलं? गाव गाव शिंगाशीचे दादा आहे. अकराशे पंचवीस रुपये. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा आहे कांदा. तर हे दादा आहे. तर आपण कांद्याकडे लक्ष देऊ आता. कांदा बघू शकता. काय भाव गेला हो दादा? काय भाव गेला?
सोळाशे सोळाशे.
सोळाशे. इकडे या ना थोडं. बियाणं कोणतं आहे याचं? हा, कोणतं?
सातशे आठ सातशे
सातशे आठ. आणि गाव कोणतं आहे आपलं? सारपाडा पठावा. तर बघू शकता पठावा सारपाड्याचा कांदा आहे. सोळाशे ना? सोळाशे किती? सोळाशे पंधरा. एक हजार सहाशे पंधरा रुपये. हो गेला. बाराशे दहा. कुठला कांदा आहे? पठावा. बघू शकता बाराशे दहा रुपये जायले. अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा आहे पठाव्याचे. बियाणं कोणतं आहे याचं? राई. राईचं बियाणं आहे. हे दादा आहे शेतकरी. आपण कुठले? कांदा आणलाय का? हा, तर बघू शकता बाराशे. तर दुसऱ्या ट्रॅक्टर जो आलोय आपण, कांद्याची क्वालिटी बघू. हे दादा आहे शेतकरी पण आहे. तुम्ही का शेतकरी? काय भाव गेला आज? चौदाशे. बघू शकता चौदाशे रुपये गेला हा. आणि याचं बियाणं कोणतं आहे? प्रसाद. प्रसादचं बियाणं आहे. तर हे गाव कोणतं आहे आपलं? सारपाडा. सारपाड्याचे शेतकरी आहे. पिपळा सारपाडा, पठावा सारपाडा, पठावा सारपाडा. तर पठावा सारपाड्यामध्ये बी चांगला कांदा पिकतो, बघू शकता. एक हजार चारशे रुपये. बघू शकता कांदा क्वालिटी कशी आहे मित्रांनो. अशा प्रकारची कांदा क्वालिटी. आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेलाय आज. तर हे दादांचा कांदा आहे, आपण बघत होतो एक हजार. तुम्ही पण पटावायचे काय? पटावायचे ते एक हजार. आज एक हजार. हे दादा आहे. गाव कोणतं आहे? पठावा. पठाव्याचे एक हजार पाच रुपये जायले. कांदा बघू शकता. तर दादा बघू शकता. तर कांदा बघू शकता कसं आहे. तर दादांचा कांदा बघू आपण पहिले. बघू शकता कांदा, अशा प्रकारचा कांदा आहे. काय भाव गेला बाबा आज? आज काय भाव गेला? पंधराशे पन्नास. तुम्ही पटावायचेच आहे का? पटावायचेच आहे.
सारपाडा. सारपाडा बघू शकता, पाड्याचे आहे बाबा, बघू शकता असा त्यांचा कांदा आहे. आणि बियाणं कोणतं आहे यांचं? बियाणं प्रसाद. आणि मागच्या टायमाला काय भाव गेला होता? हा साडे चौदाशे ना, साडे चौदाशे बघू शकता. तर हा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. तर शेतकऱ्याला विचारू आपण काय भाव गेला आज. अकराशे सत्तर. गाव कोणतं आहे आपलं? बघू शकता सारपाड्याचाच कांदा आहे, अकराशे सत्तर रुपये जायला. हे दादा आहे आपले, सारपाडा पठावा ना, पठावा सारपाडा, अकराशे सत्तर रुपये. दादा नाही का तरी नाही इथं. बघू आपण पुढचा ट्रॅक्टर लगेच. तुमचा काय भाव गेला?
अकरा तीस.
अकरा तीस. हा कांदा आहे अकराशे तीस. गाव कोणतं आहे? सारपाडा. बघू शकता अकराशे अकराशे तीस. शेतकरी कांदा प्रकारचा आहे कांदा. बारा साडेबाराशे रुपये. नाही गेला का?
मार्केट नाही झालं.
त्यांचा निलाव बाकी आहे तिथपर्यंत. हा एकच बाकी आहे निलाव.
हा.
बरं, पुढचा बघू आपण. तर बघू शकता कांदा क्वालिटी कशी, अशा प्रकारची कांदा क्वालिटी. आणि बघू आपण शेतकऱ्याला विचारू काय हे कांदा कुठला आहे?
लखानी.
लखानी. आणि भाव काय गेला?
पंधराशे.
पंधराशे पण फक्त पंधराशे.
पंधराशे, फक्त पंधरा.
बघू शकता कांदा क्वालिटी छान आहे आणि पंधराशे रुपये भाव आहे. पन्नासच्या वरती साईज आहे. बियाणं कोणतं आहे याचं?
कसंच आहे.
ते दादांचा कांदा घरगुती आहे.
घरगुती घरगुती आहे.
तर बघू शकता पंधराशे रुपये, एक हजार साठ. तर हा कांदा आहे एक हजार साठ. कुठले आपण? दहीदुले. एक हजार साठ रुपये जायले. दोन तीन कांदे दाखवून देतो. कांदा क्वालिटी एक हजार साठ. क्वालिटी दाखवावी लागते कारण कोणत्या कांद्याला कसं प्रकारच्या कांद्याला कसा भाव येते तुम्हाला तेव्हा समजेल. काय भाव गेला तुमचा आज?
पंधरा आहे.
पंधराशे. कुठला कांदा आहे?
डेंजर.
दहीदुले. तर बघू शकता दहीदुलेचा कांदा आहे, पंधराशे रुपये जायला. हा शेतकरी आपल्याला भेटले. कुठले आहे शेतकरी?
पिंपळे.
पिंपळेचे ते. तुमचा कांदा कुठे आहे?
तिकडे बाहेर.
बाहेर आहे का? तर बघू शकता कांदा बाराशे साठ रुपये जायला. गाव कोणतं आहे दादा? धनेर. धनेर ना? तर बघू शकता धनेरचा कांदा आहे बाराशे साठ रुपये जायला रुपये जायला हा बाराशे साठ, एक हजार दोनशे साठ. तर हा छोटा शेतकरी बाराशे साठ रुपये. अभोणा नवीन मार्केट. तर बघू शकता कांदा अशा प्रकारचा आहे कांदा. हे दादा आहे. गाव कोणतं आहे आपलं?
हिंगळवाडी.
इंगळवाडी. तर एक हजार रुपये जायला आपल्याला भेटले ते. दादा कुठले आपण?
करड्याची.
जारड्याचे. कांदा कुठे आहे आपला? या ट्रॅक्टरमध्ये का? ट्रॅक्टर आणलंय त्यांनी पण निलावाला. खरड्याचे, वासगाव खरड्याचे. तर बघू त्यांचा पण निलाव आपण नंतर. तर हा कांदा भरताय तो बाराशे रुपये गेलाय. बघू शकता एक हजार दोनशे रुपये, बाराशे. आणि हे दादा आहे आपले. गाव कोणते आहे दादा? विटेवाडीचे दादा. बाराशे रुपये भाव घ्यायला, बाराशे.
एक हजार पंच्याहत्तर आहे दादा. गाव कोणतं आहे आपलं? कुंडाणे. ओतूर कुंडाण्याचा कांदा आहे. एक हजार पंच्याहत्तर रुपये भाव जायले. बघू शकता, एक हजार पंच्याहत्तर. हे भरणार आहे, कांदे भरणार आहे. बघू शकता. किती रुपये घेता तुम्ही एका कांदा? एक ट्रॅक्टरचे किती रुपये घेता? सत्तर रुपये. तर सत्तर रुपये घेता आणि काम पण पटापट करून टाकता ते कांदे भरणार आपले. बघू शकता, त्यांचा कामाचा स्पीड पण लय खतरनाक आहे. पटापट कांद्याचा ट्रॅक्टर भरला पण गेलाय. झालं काम संपलं.